एक सप्टेंबरला एक गोवंश हत्याची व्हिडिओ व्हायरल झाली होती ज्याच्या भरपूर नागरिकांमध्ये त्याच्याबद्दल रोष उत्पन्न झाला होता त्याची त्याच दिवशी पोलिसांनी स्वतःहून त्याच्यावर ऍक्शन घेतला होता आणि स्वतःहून पोलीस फिर्यादी होऊन एफ आय आर त्याच दिवशी दाखल करण्यात आली करण्यात आली त्याचा <coughs> मुख्य आरोपी सगळे पसार होते आणि त्याला शोधण्यासाठी चार पाच दिवसापासून पोलिसाची सतत प्रयत्न सुरू होता त्यामध्ये पोलीस टीम पत्नी पाथरी मानवत खुलताबाद सिल्लोड इवन हैदराबादला पण एक टीम आणि जालना जिल्ह्यामध्ये पण रांजणी तुमचा घनसावंगी वरती हासनाबाद हा सर्व परिसरमध्ये भरपूर शोध घेतला त्यामध्ये काल आम्हाला पहिला ब्रेक थ्रू भेटला एक आरोपी सोफियान कुरेशी अटक करण्यामध्ये पोलिसाला सक्सेस भेटली आणि त्या लिंकला पुढे घेऊन त्यामध्ये मुख्य आरोपी असलम कुरेशीला काल रात्री उशिरा ज्यावेळी विसर्जन सगळा सुरू होता पोलिसला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झालेली आहे आम्हाला अशी एक गोपनीय माहिती भेटली होती एक महिलाकडे तो येणार आहे आणि त्या लिंकला फॉलो करत त्याला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झाली आणि तीन आरोपीला आज अटक करून त्यामध्ये असलम कुरेशी दिसणारा त्यासोबत सोफियन कुरेशी तसेच हे आरोपीला मदत करणारा एक रांजणीचा यासिन कुरेशी असे तीन आरोपीला आतापर्यंत पोलिसांनी अटक केला आहे आज सकाळी त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केल्यानंतर माननीय न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कस्टडी त्यांना दिलेली आहे आणि आता आमचा सगळा पुढचा तपास ही घटना नेमकी एक्झॅक्टली कधीची कद आहे कुठे झालेली आहे एक्झॅक्ट घटनास्थळ नंतर त्यामध्ये कुठल्या मोबाईलमध्ये शूड ओरिजिनल व्हिडिओ प्राप्त करणार असो हे गोवंश कुठून आला हे सगळ्या पॉईंटवर तपास आता त्यांना पोलीस कस्टडीमध्ये पुढच्या चार दिवशी पोलीस करणार आहे आणि एक टफ केस होता आणि त्यामध्ये सदर बाजार पोलीस स्टेशन आणि एल सी बी दोघांची टीम भरपूर पाच ते सहा टीमनी चार दिवसामध्ये खूप मेहनत घेतली डीवाय एस पी कुलकर्णी साहेब आणि एडिशनल एस पी आयुष नोपानी त्याचा सतत पाठपुरावा करत होते आणि याचा एक लॉजिकल कन्क्लुजन आम्हाला काल रात्री किंवा आज सकाळी त्याच्यामध्ये भेटलेला आहे त्याचा जुना भरपूर रेकॉर्ड आहे दहा ते ग्यारा केसी आहे भरपूर केसी त्याचे सुटलेले आहे आणि एक केस त्याचा न्यायप्रविष्ट आहे राईटिंग तीन सो चोवीस अटक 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 काही सर्च कर रही थी परभणी में ढूंढ रही थी मानवत पाथरी अलग अलग जगह पे उसको अटक करने में सक्सेस मिला है फायनली आणि जो मी सांगितला जो आम्हाला एक लिंक सापडलो त्या लिंकला फॉलो केल्यामध्ये अटक झालेला आहे याच्यामध्ये मी पुढे पुढेच्या हातात आता या विषयामुळेच आपला कालचा वातावरण थोडा शहरामध्ये खराब झाला होता काही लोकांनी ठराविक लोकांनी अशी एक भूमिका त्याची डिमांड होती की अटक बद्दल डिमांड होती की अटक झाला पाहिजे नाही तर हे होणार ते होणार पण हे ते थोडा चुकीचा म्हणण्यामध्ये हरकत नाही कारण आमच्याकडे काही जादूची कांडी नसते प्रयत्न सुरू होता आता हे आमचा सुदैव आहे की तो बरोबर विसर्जन सुरू असताना भेटला मे बी अजून आम्हाला आठवडा लागला असता पंधरा दिवस लागले असते कारण सांगू शकत नाही पण हे आमचे प्रयत्नाला कुठेतरी यश आला आणि हे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो पोएटिक जस्टिस की विसर्जन सुरू असतानाच तो भेटला पण मी जालनाचे मॅच्युअर लोकांचा एक आभार मानू इच्छितो की खासकर गणेश महासंघाचा आणि काही गणपती मंडल होते काही बिझनेसमॅन ज्याचे व्यापारी लोकप्रतिनिधी ज्यांनी अनंत चतुर्थीचा पवित्र ठेवला आणि अतिशय सुंदर मिरवणूक काल निघालेली आहे आणि त्यामध्ये एक जी जो गोष्टी आहे कि की डीजे मुक्त बऱ्यापैकी नाईंटी पर्सेंट म्हणण्यामध्ये हरकत नाही डी जे मुक्त होता काही लोकांनी लावले होते तरी ते छोटे स्पीकर लावले होते मोठा डीजे एकही एक मला दिसला नाही आणि भरपूर लोकांनी पारंपरिक वाद्य ढोल चाशे वगैरा आणि अतिशय सुंदर काही काहीतरी तरी होते लावले होते तर कुठे ना कुठे एक डीजे मुक्तचा जो आमचा आव्हान होता तीन ते चार वेळा आपण मिटिंग घेतली होती त्याला सर्व मंडळांनी प्रतिसाद दिला नाही फक्त जालना मध्ये नाही तर इतर ठिकाणी पण जालना शहरामध्ये आष्टी परिसर असो घनसावंगी असो बोकरद असो करीब करीब डीजे मुक्त झालेला आहे